तर आज एक कारनामा करतोय आम्ही की आजीला आज पिझ्झा खावा वाटला. पिझ्झा खावा वाटला म्हणजे त्यांना माहीत नव्हतं पिझ्झा म्हणजे काय, पण ही पोरगी काय माहिती आहे का? ओम
मांडे
आजी, आजी आहे का चव आहे का?
मांडे घाल. हा हा.
चांगला आहे ना?
हम्म.
आवडला का?
राहतो गावाकडं, मग आता इथं आल्यापासून हे नाही.
नाही तर त्या सुना जर त्या
इथं कसं आहे, घरातल्या घरात आहे, काही वाटत नाही इथं हे, पण गावात अजून पण आहे त्या गोष्टी.
लेकी जायले सगळे आल्या, तेच ते जर असले तर पदर घेतल्याशिवाय.
ती साडी घालते तरी.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या वैशू सुदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भरपूर अशा कमेंट आहे की बाबा दादा सानूचा आजीचे व्हिडिओ टाकत जा, त्यांना अजून म्हणजे त्यांचे व्हिडिओ बघून भरपूर फॅमिलीमध्ये लहान लेकरं आहे त्यांनासुद्धा लक्षात येईल की कसं वागायचं, कसं आजीसोबत राहायचं. तर बिंदास खेळू द्या. हे बघा इकडं यांचा चालू आहे नाश्ता. काय बोलून देऊ? हे केचप कशाला दिलं काय? केचप कशाला दिलं तिला? घाण असतं ते, खाऊ नाही. ते समोसाच खात असतात फक्त.
ए हं.
ते खात नसते ते, ते झाल्यानंतर खायचं ते पिल्या, ते झाल्यानंतर खात असतात ते. चल ते खा आधी आजीसोबत पटकन, मग मी दुसरं देतो तुला. तर भरपूर दिवस झाले यांना समोसे ते खायचं होतं, तर मग आज सकाळी मी घेऊन आलोय समोसे. तर बघा इकडं आजीला पण आवडतात, त्यांना विचारू आपण आवडतात का नाही. तर
मांडे
आजी, आजी आहे का चव आहे का?
मांडे घाल. हा हा.
चांगला आहे ना?
हम्म.
आवडला का?
हो ना.
आवडलं तुला पण? तर हे बघा दोघे जणी मस्त नाश्ता करताय समोसेचा. तर म्हणजे मागं पण त्यांनी सांगितलं होतं चिवडा एक त्यांना आवडतो आणि समोसे वडापाव एक आवडतं.
खा.
तर 8 दिवसातून एक वेळेस, 8-10 दिवसातून एखाद्या वेळेस आणतोच मी. मागच्या वेळेस वैष्णवी खाल्ले होते त्यांनी,
हो, वडापाव पण आणले होते ना, घरी केले होते एकदा.
घरी गेले होते, आणले होते. आणि दर 8 दिवसाला, 10 दिवसाला, 15 दिवसाला आणतोच आपण आजीसाठी, सानूसाठी.
ते पेटीस आवडते एक दिवस.
पिल्ल्या, ए पिल्ल्या,
त्या दिवशी वडापाव आणले होते ना रवी, त्या दिवशी खाल्ले आपण, दोन टाइम खाल्ले, सकाळ संध्याकाळ.
ते आळंदीला जायचं.
हा चांगला आहे चव समोस्याचे. आजचा नाश्ता समोस्याचा आहे. तुला नाही खायचं वैष्णवी?
खायचे नाही एवढे शर्ट प्रेस करते.
तो वैष्णवी करते प्रेस. आणि काय आहे माहिती आहे का, एक कमेंट आली होती की दादा तुम्ही तुमची फॅमिली एकदम मस्त आहे, एकदम चांगली राहतात सगळे एकमेकांसोबत. आणि हे खुर्चीवर बसण्याहून थोडं प्रॉब्लेम होत आहे, कारण कसं असतं माहिती आहे का, आता आम्ही झालोय किती, 6 लोक, 6 जण या सोफ्यावर बसत नाही. आजी, आजी बघा खुर्चीवर बसलेल्या होत्या, खाली काऊन बसल्या तुम्ही?
हा. बसली बापा, मला लाज वाटती, कोणी आलं तर त्याच्यावर बसायची.
कश हे बघा असे विचार आहे. तुम्हाला वाटत असेल आम्ही आजीला बसू देत नाही किंवा खाली थंड याच्यात, खाली थंड आहे ना मग आजी.
नाही नाही, चहा पण घेता येत नाही म्हणजे खाता येत नाही खुर्चीवर बसून, एवढा प्रॉब्लेम आहे.
ते नाही, त्यांना लाज वाटते वैष्णवी, कोणी
हा.
लाज वाट
बाहेरचं कोणी काही म्हणाल का नाही का आजी?
हो ना.
त्याला
एवढं आयटीत बसून खाल्ले ना.
पहिलं होतं बी तसं, माणूस आला तर उठून खाली बसणं लागत होत.
बरं पहिलं चांगलं आहे का मग आताचं चांगलं आहे आजी?
आता तर चांगलंय.
आई इकडे ये. आताचं चांगलं आहे का पहिले चांगलं आहे? पहिले बायांना
लाज वाटत होती देराची, भायाची, सासऱ्याची, आता नाही.
आता सगळे सारखे राहते, आता काही लाज आणि काही राहिलेलं नाही.
आणि कोण म्हणते लाज आता?
आता तुम्हाला लाजा म्हणत नाही कोणी, आणि तुम्ही कुठं लाजता मनानं बाबा, नाही का आजी?
आता लाज लाज नाही, सगळं सारखंच धरलेलं आहे आता.
मग आजी याच्यामुळं तुम्हाला एक सांगू का, म्हणजे हा बरं नाही का आजी, हे चांगलं नाही का मग?
सासरवास पहिला सारखा राहिलेला नाही आता.
चांगलंय.
पण आजी भरपूर जण काय म्हणतात माहिती आहे का, की आजीला तुम्ही थंड याच्यावर काऊन बसवता खाली?
हा, म्हणत असते मला लाज वाटते कोणी आलं तर.
कोण येणार आहे आजी आपल्या इथं? आलं पण तर आजी तुमचं वय झालेलं, तुम्हाला कोणी म्हणन का आजी हो खालीच कम बसल्या वरच कम बसल्या आज?
म्हणू की ना म्हणू, पण ज्याचं त्याला आहे.
म्हणजे तुमच्या तुमच्या मनालाच लाज वाटते की बाबा आपण कसं बसायचं याच्यावर, नाही का आजी?
हा.
आता एक टेबल आणणार आहे, दोन टेबल आणणार आहे, तुम्हाला एक आणि नानाला एक.
हम्म.
तुम्ही खुर्चीहून खाली बसून जेवण सुद्धा नाही करायचं, खुर्चीवर बसायचं आणि पुढं टेबलावर ताट ठेवायचं.
पाणी द्या.
ए वैष्णव पाणी दे.
खायचं तुला का खाऊ?
मामा मी पाणी घेऊन येतो. पमे तुला प्यायचं एक पाणी
तांब्या ग्लास सांग.
प्यायचं का?
खा बाई ते खाऊन घे.
ABCD असं नाना शिकवण्याचा प्रयत्न करताय तिला, पण ती काही ऐकत नाही. थोडंफार थोडंफार शिकतीये ती, बाकी काही नाही आहे. या दोघींचा झाला नाश्ता.
दहा ABC म्हणून
वैष्णवी बसायचं असतं ना आधी नाश्त्याला. तर हे बघा या तिघींचा झाला नाश्ता.
कालची एकादशी झाला नाश्ता.
कालची एकादश होती ना आजी? आता कोणी काही म्हणणार नाही, काही नाही. वर बसायचं, खाली बसायचं नाही.
बर.
हा पमी, हा आई.
तू चटईवर बसा जा बाई, तू चटईवर बसा जाय, थंड याच्यावर बसू नको.
खाली काय करायचं माहिती आहे का? सगळे मोठी चटई आहे ना आपल्याकडे दोन, दिवसभर टाकून ठेवायच्या. थंड नसतं एवढं, पण सकाळी सकाळी थोडं थंड लागतं ना. पिवशी द्यायची त्यांची. आईनं लावलेली आहे बघा मेहंदी, आणि लवकरच तुम्हाला आज नाही तर उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे की आई आणि वैष्णवी दोघीजणी पिझ्झा करणार आहे. दोघीजणी का वैष्णवी तू करशील का दोघी वेगवेगळं करणार तुम्ही?
वैष्णवी करण, वैष्णवी करण, मग नंतर मी करण दुसऱ्या दिवशी.
पिझ्झा आवडतो पिल्या? पिझ्झा आवडतो तुला? पिझ्झा आवडतो का? खायचा का? खायचा का?
तर याची सवय लावणार नाही आहे, पण कसं आहे माहिती आहे का, वैष्णवीला पण नवीन नवीन काहीतरी रेसिपी आली पाहिजे किंवा आईला पण आली पाहिजे. तर आपण त्यांचा व्हिडिओ घेणार आहे. तर बघू आता जमतो का नाही. तर आज वैष्णवी बनवल आणि उद्या आई बनवल. तर सगळ्या वस्तू मी आणलेल्या आहे, तुम्हाला दाखवलंच थोड्या वेळात.
मस्त झिट्टू आले गड्या आज.
इकडे बघ पमी, ए इकडे बघ, इकडे बघ.
घालूच देत नाही तुमच्या.
छान छान.
कोणा घातले का?
कोणी घातले जिट्टू? आई ना. चला आटप बरं लवकर वैष्णवी, मी भेटतोय तुम्हाला लगेच थोड्या वेळात.
आवर तू झोप याच्यासाठी मी घातले, कारण आता मी आज
काय करत आहे आजी पिलू? बघा आजी पशी बसली आणि वेण्या घाला म्हणतीये माझ्या. तुझे जिट्टू घातलेले आहे ना दोन दोन छान छान.
घातले घातले.
दिवसभरातून हिला दोन ड्रेस लागतात बदलायला, आत्ताच एक होता.
बाई हे तर काय काय
तवा शांत बसल ती, थोडं जटा तिच्या केसाला. बस झालं, छान झालं, छान झालं. ए आजीला ड्रेस दे ना तुझा. हो का दीदी?
पेले दूध आता.
ए दीदी,
आंघोळ केली. केली. कोणाला? हा हा.
आजीची आंघोळ झाली, सगळं झालंय आता. हा ड्रेस काढून टाक, छान नाहीये. हे बघा आई कानातलं घालते तर तिला म्हणते की तुझ्या आहे का कानात?
मी मेहंदी लावली म्हणून काढले ते. काय पप्पा सांग.
तर बसलेलं इकडं तुम्हाला जसं सांगितलं ना त्या पद्धतीनं आज पिझ्झा रेसिपी आहे, त्याच्यासाठी ओव्हन आणलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्याला रेसिपी करायची आहे.
तू आधी चष्मा लावून नंतर घाल पाणी. चष्मा लावून घे. ड्रेसवर कशी दिसते?
तर आई करतीये, बघू आता जमतं का नाही आईला. आई तू याच्या आधी केलेली आहे कधी?
नाही पाहिजेच नाही मी.
तर आईने केलेलं नाही आहे, पण तरी तिला सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टी, तर ती करेल व्यवस्थित मला तरी वाटतंय. ते झाल्यानंतर मी दाखवणच तुम्हाला कसा होतो कसा नाही तर पिझ्झा. पमी,
लपली ती.
हे अप्पे, अप्प्या इकडे पिल्या, चल चल.
काय खायचं तुला? काय खायचं?
काय खायचं सांग मला. पिझ्झा खायचा? पा कशी नाटके करते, कशी नाटके करते. आजी पिझ्झा खायचा ना तुम्हाला?
हा द्या मला.
हा आवडतं का तुला? आवडतं का? हे त्याच्यावर बसून इकडे चल, चल इकडं. आप्या आला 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 आला. तर आजीची आणि सानूची आणि वैष्णवीची फरमाईश आहे. तर बघू आता आई पिझ्झा करणार आहे, तर मी तुम्हाला पिझ्झा झाल्यावर दाखवन आणि <clears throat> जमतं का नाही ते पण सांगा. कारण कसं आहे माहिती आहे का, कधीच नाही केलेल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न चालू आहे हळूहळू हळूहळू. तर बघू आता जमतं का नाही. तर दीदी ए दीदी, दीदी तू पिझ्झा खाल्ला होता का मागे? तर चलतो मी आता तुम्हाला लगेच दाखवतो एक 5च मिनिटात आणि बघू आता काय होतं, तर कसं बनवताय कसं नाही तर.
ते पप्पा काय म्हणते?
तर चला.
घरी
तर आज एक कारनामा करतोय आम्ही की आजीला आज पिझ्झा खावा वाटला. पिझ्झा खावा वाटला म्हणजे त्यांना माहीत नव्हतं पिझ्झा म्हणजे काय, पण ही पोरगी काय माहिती आहे का, ओम भाऊच्या घरी गेली आणि तिथून ऐकून आली शब्द, तर हिच्या मागं लागली पिझ्झा पिझ्झा पिझ्झा.
हा.
तर मग म्हणते आजी तुम्हाला खायचा का? आजी म्हणे काय असतं ते? तर मग मी म्हटलं त्यांना की बाबा काही नाही आहे एवढं, पिझ्झा असतो तो, तुम्ही आता बनवल्यावरच बघा म्हटलं. तर त्या म्हणे ठीक आहे म्हणे, बनवा म्हणे, मग खाईल मी, कारण त्यांना समोसा वडापाव ते आवडतं, ते म्हणे खाईल मी.
अगं बाय,
कशाचं आजी आवडतं तुम्हाला पिझ्झा?
ते जालन्याला आल्या समोसा न वडापाव जालन्याला आल्यापासून खायला लागले, तेव्हा माहीत झालं द्यायला.
हो, त्यांच्या आयुष्यात कधी वडापाव ओम भाऊ खरंच बरं आजीला वडापाव सुद्धा माहीत नव्हता.
काय माहित मला.
वडापाव समोसा म्हणजे जालन्याला आलो का तेव्हा त्यांनी पहिल्या वेळेस खाल्लं, नाही त्यांच्या
जालन्याला आल्यावर
वडापाव वडापाव कुठून आणू?
आयुष्यात माहीत नव्हतं त्यांना, भजेच फक्त.
माझ्याजवळ कशाचे
बरं आहे बाबा, जाऊ दे काय.
अरे त्यांचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, त्या खुर्चीवर बसून खाल्लं ना आम्ही, जर ज्या डबा जेवायला आणून दिलं ना त्यांना प्लेट, त्या खुर्चीवर खाली बसून उतरून खाते त्या.
पैसे?
त्याचं कारण काय, कोणी बघन, म्हणजे पहिली प्रथा होती ना ती की घरातल्या कोण्या मेंबर समोर बाहेरच्या समोर खुर्चीवर बसून आपण आयटीत खायचं, ते जमत नाही बाहेर.
अरे ही होती का नव्हती कोण, पंढरपुराला आम्ही 4-5 जणी गेलो आणि त्या पलंग टाकला आणि त्याच्यावर बसा, तर मला बसू वाट ना.
तिथं बाजार टाकलेले ते नसतं का हॉटेलमध्ये,
मग जेवल्या का नाही तुम्ही तिथे बसून?
तर ते मंडाबाई म्हणले, अहो बसा ना, आपल्या का गावात आहे का आपण.
मग
तेव्हा बसली.
नाही बसत नव्हते तुम्ही?
नाही.
तिथं ते धाब्यावर राहतात ना, ते बाहेर नसते का पट टाकलेले काही बाजा काही, त्याच्यावर बसून या 5-7-8 जणी म्हाताऱ्या म्हाताऱ्याच, आणि ती ते भगवान बालू पंढरपूरला.
हां,
हो, लय मोठे होते आम्ही.
आता त्या बाजार बसून द्यायला प्लेट आणून दिल्या खायला.
बरं आहे बाबा आजी.
हे असं आहे ना. आज पिझ्झा खायचा का आज?
अरे अजून मला कोणाच्या देखता, आता तुम्ही जर असले या पोरा देखता तरी जेवण, पण तुमच्या देखता मला जेवा वाटत नाही.
आता नाही.
बाप्पा.
स्वेटर तर घाला वाटत नाही.
ओम भाऊ नाही आहे.
नाही, पण आमच्याकडे असं होतं समजा चप्पल न्यायची नदी मारुतीच्या बाहेर जाऊन चप्पल घालायची पायात.
अरे हा, याला नदीला जात होतो तर जेव्हा अखरावर गेलो तेव्हा चप्पल होती.
अकराच्या बाहेर गेलं तर मग वाटायला लागलं.
आणि शेतात जायचं टोपलं डोक्यावर नाही, खांद्यावर नाही, हातात घेऊन नंतर.
हा?
हे बघ पाहिले का लोक उग.
आता काय नाही राहिले.
जाय आलं ए कंगवा टाकून दे ना
ए काय झालं तुला?
वावराचं टोपलं जेव्हा अखरावर गेलो तेव्हा खांद्यावर डोसक्यावर
कंगवा.
तुम्हाला अख्खर अख्खर, पण आमच्या इथे बस स्टॉपला अख्खर म्हणतात, ते विषय चालू आहे इथं.
जाय आण तो टाकून दे ना,
पुण्याचं टोपलं
काय?
कंगवा टाकून दे ना.
आण तिकडून जाय खाली जाय.
टोपलं जेव्हा अर्धा आकर होईन ते ओलाड ना, तेव्हा नदीच्या कडील गेल्यावर डोसक्यावर.
नाना आहे खाली, नाना आहे.
असं होतं पहिलं.
तिकडे तसंच आहे दाबाडीला आजीचं तसंच आहे.
आता कुठं राहिलं? आता तर हुदहुदच झालं.
आजी बरं नाही का मग आताच बया आजी?
कसं आम्हाला दिसतं बापा चांगलं, आपल्याला नाही दिसत, जुन्या बायाला नाही दिसत.
कंगवा.
अहो पण बायांनाच हे भेटलं ना थोडं.
ते खाली, ते खाली जा. खाली खाली ये ते आवाज दे त्याला.
ते नाना आहे, नाना आहे दीदीचा.
अरे परतूरला गेले आणि ते माळी होता तर मा पदर खांद्यावर होता, जरसा घरातून यायला लागले तर मी पदर घेतला तर म्हणला ते माळी म्हणला पाहाय आताच्या बाया तर कशा येतात.
मोबाईलवर बोलत आहेत ते.
आजी तुम्हाला दर व्हिडिओत म्हणते आईचा आणि आजीचा. वैष्णवी तू का वाचती, तू काही शिकली का त्या गोष्टीचं? म्हणजे ही डायरेक्ट नवीनच्या याच्यात आली की आम्ही ते काही मानणार नाही. पण कसं असतं माहिती आहे का, थोडंफार मोठे घरात आहे ना तर थोडा आदर ठेवणं गरजेचं असतं. असं नाही की बंद.
नाही, गावाकडे आहेच आपल्या तसं आणखीन.
आणखीन बी गावाकडं पदर घ्यायचं अजून पण आहे.
हा, आता किती सुना पुदन सुना आल्या तर त्या कधीच नाही बिनपदराच्या राहणार.
पदर राहतोच गावाकडं, मग आता इथं आल्यापासून हे नाही.
हा, नाही तर त्या सुना जर त्या
इथं कसं आहे, घरातल्या घरात आहे, काही वाटत नाही इथं हे, पण गावात अजून पण आहे त्या गोष्टी.
नाही तर लेकी जाई बिया सगळ्या आल्या त्याच ते जर असले तर पदर घेतल्याशिवाय राहत नाहीत त्या.
सगळं विषय आहे अजून पण आहे, पण हे आहे टिकून जुनं म्हणून आहे, बरं आहे थोडं पाहिजे जुनं.
हा,
पण असं नाही की तुम्ही लगे नवीन सिटीत आल्या, नवीन याच्यात झाल्या तर सगळं बदलून जायला पाहिजे. गावात पण अजून ओम भाऊ काय म्हणतो, पाहिजे का डायरेक्ट स्वातंत्र्यच पाहिजे बरं?
स्वातंत्र्य पाहिजे ना बाबा. आता तुम्ही कोणत्या जगात जगायला लागले?
पण एवढं नाही पाहिजे रे, मग कोणी कोणाचा आदरच नाही ठेवला तर मग काय मतलब आहे त्या गोष्टीचा?
कोणत्या जगात जगायला लागले? आदरचा एक वेगळा विषय राहिला सुदर्शन.
मग ते आदरच आहे, त्याला आदरच म्हणते.
थोडाफार पाहिजे तर.
पाहिजे माहिती आहे का पूर्ण 100%.
इथं बी मा पदर कधी खांद्यावर आहे का?
ते नाही का? ते नाही तिथं.
हा
इथं बी मा पदर कधी खांद्यावर आहे का?
नाही आजी, ते तर आता तुम्हाला सवयच लागलेली आहे.
ते तुम्हाला आता सवय, तुमचं वयच झालेलं आहे आता, केस कुठं उघडे टाकता.
हा आणि
नाही, आणि नाटीचा राहतोच ना, साडीचा पदर राहतच ना.
आणि विषय काय माहिती आहे का, आज खायचा आजीला पिझ्झा. पिझ्झा आवडतो का आजी? आज आता तुम्ही कधीच खाल्लेला नाही, ते खायचंय तुम्हाला.
चल चल
काय इथं जसं राहत मला काय
झाला आता.
चल.
ठाऊक बापा.
चल, पिझ्झा झाला आता.
लय मस्त असतं आजी.
चला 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 वा.
तर आईनं बनवलेला आहे आजीसाठी पिझ्झा. तुम्ही म्हणसान की वैष्णवीनं का नाही बनवला, पण आता सगळ्यांच्या कमेंट आहे की आईनं पण रेसिपी करायला पाहिजे. आणि नेक्स्ट टाइमचा वैष्णवी तुला का म्हणजे पूर्ण आता तुला माहिती आहे ना कसं बनवायचं आहे तर
काय काय सांग तुला?
बनवशील ना? आता ज्या म्हटलं त्या रेसिपी आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोणती रेसिपी करायला पाहिजे वैष्णवीनं, आपण तशी बनवायचा ती पण प्रयत्न करेल.
पिझ्झा खायचा ना? काय खायचा?
100% बनवशील ना?
तुम्हाला आहे का?
तर चला आता थोड्याच वेळात आजीला आपण पिझ्झा खायला देणार आहे. बघू आता सगळेच जण खाऊ थोडा थोडा, जमतो का नाही, घरी बनवलेला आहे. आणि लगेच भेटतो मी तुम्हाला 2 मिनिटात. तर पिझ्झा रेडी झालेला आहे आणि आजीला आणून दिला आहे आईनं आत्ताच. आजी कसा वाटला?
चांगलं आहे ना वडापाव समोस्यापेक्षा? दीदी छान आहे का? छान आहे, आवडला तुला?
हो मग.
तर हे बघा दोघी जणी खाताय आणि माझ्यासाठी आणलाय. तुम्ही दोघी खाणार आहे?
हा.
खातो ना.
वैष्णवी आण तुला पण आईला पण.
आण आणि एक जरा ठेव, नवीन ठेव.
हां हां घेऊन ये आणि खाऊन दाखवा कसा आवडला का नाही दुसऱ्या वेळेस आपल्याला खायला, नाही का रे?
आण आण प्लेट आण दोघं दोघीला. हो, घरी विकतचं खाल्ल्यापेक्षा घरी खाल्ल्याला चांगलं नाही का?
हां एकदम मस्त झालाय.
हा.
कारण आम्ही हे पिझ्झा आहे ना बाहेर कधीच मी खाल्लेला एक वेळेस, पण आम्ही बाकीच्यांनी कोणीच खाल्लेला नाही आहे आणि मला सुद्धा आवडत नव्हता. पण म्हटलं घरी बनवा, आईच्या हाताचा बनवला आजीसाठी स्पेशल. तर खातोय आता आम्ही सगळेजण. बघू आजी डबल आणायचा.
नगरी.
तर आजी खायला लागल्या आणि सानू पण खायली, मला पण आणलाय आणि वैष्णवी आणते आता आईसाठी. तर आता मी खाऊन बघतो आणि सांगतो कसा झाला. तर तुम्ही म्हणे ना रेसिपी रेसिपी, तर मी याचा व्हिडिओ टाकणार आहे आईने कसं बनवला, तर बघितल्यानंतर सांगा.
त्यांना चांगला सपोर्ट करा, मग दुसरी रेसिपी दाखवू.
हा ना, का आण ना तू, तुला आण मग चल
आणते ना.
हा.
लगेच. तर कसं आहे, आवडला तुला?
हम्म.
तुला आवडला? तर सगळ्यांना चांगला वाटलाय. पण आपल्या गावाकडे सर नसं नाही याला खायची सवय नाही तर,
हा हा हा. पण काही नाही, ब्रेड सारखंच आहे.
पण ठीक आहे चल.
त्याला पॅटीस, वडापाव,
हे खायचे ते पॅटीस वडापाव,
भजे आजीला.
समोसे.
हा हे आता ह्या गोष्टी ना सगळ्या नवीन आहे, पण चला.
आता सकाळी समोस्याचा नाश्ता झाला का?
हां तर बघू आता प्रयत्न चालू आहे करणं काहीतरी नवीन नवीन, इकडं आलो तर नवीन नवीन शिकण्याचं. बस इकडं वरती एक कमेंट आली, वैष्णवी तू सगळेजण वर बसते आणि तू खाली बसते, त्याच्यावर काय म्हणायचं आहे तुला?
बसता नाही येत एवढं जण.
हां
बसता येत नाही ना हो, 6-7 जण झाला आपण.
मग तर सोफ्यावर सगळेजण पॅक होते, पण ते म्हणे तुला एकटीला मुद्दा म्हणूनच खाली बसवलं.
सोफ्यावर. नाही, तसं नाही काही.
खाऊन सांग बरं कसं झाला तर.
एकदम चांगला झाला. पण आता मी केला तर मी म्हणणारच चांगला, पण वैष्णवीनं, आजीनं, सानूनं सांगावं.
एकदम मस्त,
छान झालं, एकदम छान.
एकदम मस्त झाला आहे, आवडलेला आहे यांना. तर याची रेसिपीचा व्हिडिओ टाकतो मी, तर तोपर्यंत मी आता एक खाल्ल्यानंतर भेटतो तुम्हाला, मी पण सांगतो कसा झाला कसा नाही. तर चला भेटतो मी. फक्त आता राहिलेले आपल्याला जे नावं घ्यायचे ना 5 जणांचे, तर ते घ्यायचे आता. एक खाणं झाल्यावर लगेच वैष्णवी नाव घेईल आणि आपण तर वैष्णवी घेते बघा, कारण कोणाकोणाचे नाव राहिलेत ना. तर घे वैष्णवी, कोण आहे पहिले?
दर्शनाताई कोष्टे.
दर्शना कोष्टे आयडीचं नाव आहे दर्शनाताई. काय म्हणताय ना?
दादा सानू खूप हुशार आहे, आजी पण खूप गोड आहेत. दादा वहिनीला बोल व्हिडिओ मध्ये खुश राहा आणि हसत राहा. घरचे पण छान आहेत.
हे बघा काय म्हणलं आहे का, वाचलंय का तू? तर तुझं खुश राहण्याचं कारण सांग बरं, नाराज राहण्याचं व्हिडिओमध्ये इकडं बघून सांग ना.
काही नाही, कारण नाही काही.
तुम्हाला सांगतोय, तिला फेस करायचं म्हणलं ना नकोच वाटतंय. तिला वाटतं हे करताय ना तर करू द्या, म्हणजे बोलताय बोलू द्या, आपण बोलायचंच नाही. असं का वाटतंय बा? सगळ्यांना वाटतंय की तू बोलायला पाहिजे, नाराज नाही राहायला पाहिजे. व्हिडिओत नाराज दिसते तू.
नाही नाही, नाराज नाही.
मग कोण आहे 2 नंबरला? काय नाव आहे?
प्राची.
प्राची भोईर नाव आहे. प्राची ते मी प्राची भोईर. सानू खूप गोड आहे आणि तिचं आजीवर खूप प्रेम आहे, ते बघून खूप छान वाटतं. आताच्या पिढीमध्ये हे खूप कमी बघायला भेटतं. खूप छान आहे सानू, तिला आजीजवळ अशीच खेळू द्या, त्यातून दुसरे मुलं खूप काही शिकतील. हे पण खरं आहे, कारण आता भरपूर ठिकाणी नाही खेळतात. मी पहिले पण सांगितलेलं आहे, मी डबल डबल नाही सांगणार, पण चांगलं आहे हे. असं जर म्हटलं ना तर लेकरांना तो व्हिडिओ जे घरचे दाखवतात, समजा व्हिडिओ बघतात ना, तर लहान मुलांना दाखवू शकता की बाबा असं असं आहे, तर चांगली मदत होईल मला तरी वाटतं. तर मस्त आहे, thank you ताई. आणि याच्यानंतर 3 नंबरला आहे प्रतीक्षाताई पाटील. दादा वहिनीची काळजी घ्या, सानू खूप गोड आहे, फॅमिली खूप छान आहे दादा. आम्ही भडगाव तालुकातून बघतो तुमचे व्हिडिओ. Thank you ताई, प्रतीक्षाताई thank you. तर आता आहे अंजलीताई पवार. सानू खूप गोड आहे, खूप बोलते सानू. आजी आणि सानू लव you. वैशूची काळजी घ्यावी लागेल तिची, वैशूची काळजी घे लागेल आहे तिच्या बोटाला. बाकी लोक खूप छान आहे. हो, काळजी तर चालूच आहे, फक्त तिचं धुताना लागलं तिला, ती बेसिंगमध्ये हे भांडे धुत होती त्यावेळेस तिला धुता धुता विळी लागली. पौर्णिमा चोरगडे. सानूला पाहिलं की आपोआप स्माईल येते चेहऱ्यावर. सानू किती प्रेम करते सगळ्यांवर. आजीच्या गळ्यात कशी पडते गोड गोड सानू. Thank you. आजीला सोडत नाही, जाऊन त्यांच्या मांडीवर गळ्यात पडून मस्त झोपती ती. तिला का म्हणजे काही सांग म्हणजे काहीच नाही, तिला कोणी सांगितलं कोणी बोलवलं कुठंच जाणार नाही आजीजवळ असली तर. तर अशा प्रकारे झाले सगळ्यांच्या कमेंट घेऊन. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या व्हिडिओतून डबल काय बघायला वाटतंय ना कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कसं आहे,
एक घ्या, एक घ्या. सुनीता ताई
सुनीताताई कुमठे दादा तुमची फॅमिली खूप छान आहे.
कुमटे.
तुम्ही सुद्धा आजीला आणि सानूला आणि आईला वैष्णवीला दाखवण्यास तुम्हाला कंटेंटची गरज नाही. कंटेंट हा मग तेच म्हणतोय मी, कंटेंटसारखं काहीच नाही. जे डेली रुटीन ना ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्याला तुम्ही एवढा प्रतिसाद देताय ना तर खरंच ना मजा येते व्हिडिओ बनवायला. आणि आता नवीन नवीन आम्ही रेसिपी शिकतोय, याच्यात तुम्हाला बघितलं असेल पिझ्झा बिझ्झा हे बनवणं चालू आहे आता. आजीसाठी आईसाठी सगळ्या गोष्टी नवीन आहे, पण काही ना काहीतरी नवीन करण्यासाठी चालू आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना सबस्क्राईब करून घ्या. आणि वैष्णवीसाठी तुम्ही एक कमेंट करा, तिनं काय करायला पाहिजे. वैष्णवी तू कमेंट वाचतीये ना, थोडा तुझ्यात बदल कर.
थोडं बोलायला लाग, थोडं असं व्यवस्थित असं हसरा चेहरा ठेव. तुला काही वाटत असेल ना तर क्लिअर सांग. कारण कसं आहे माहिती आहे का, की असं गळून जाऊन मजा नाही आहे. चॅनलमध्ये कसं आहे माहिती आहे का, बघणाऱ्याला हे वाटलं नाही पाहिजे की ही किती बाबा काहीच बोलत नाही, शांत आहे, नाराज असती, ते योग्य वाटत नाही. काय म्हणणं आहे तुझं?
नाराज नाही राहत मी.
इकडं बघून बोल ना, कॅमेऱ्यात बघायचं, बोलायचं, नाराज नसते बाबा, उद्यापासून मी अजून चांगलं राहण्याचा प्रयत्न करेन, असं बोलायचं रे थोडं. कारण कसं आहे माहिती आहे का, एवढं आवर्जून सगळेजण टाईम देऊन बघतात. तर चला ती बदल करेन तिच्यात. तर भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.